तर भाजपचे प्रवक्ते नवनाथ बन यांनी संजय राऊतांवर पुन्हा एकदा निशाणा साधलाय. संजय राऊत हे माकडछाप आहेत, उबाठाच्या 52 पत्त्यांमध्ये सर्व जोकर आहेत, अशी टीका नवनाथ बन यांनी केली आहे.
उबाठा गटाच्या 52 पत्त्यामध्ये सर्वच्या सर्व जोकर आहेत, त्यामुळे संजय राऊत यांनी महाजोकराची भाषा करू नये. राऊतांना एक आठवण करून द्यायची, तुमचे मालक उद्धव ठाकरे विधानसभेच्या निवडणुकीत म्हणाले होते, एकतर तू राहशील किंवा मी राहील, परंतु महाराष्ट्रातल्या जनतेनं उद्धव ठाकरे यांचा महाजोकर केला आणि त्यांना घरी बसवलं. देवेंद्रजी फडणवीस जनतेच्या आशीर्वादाने पुन्हा एकदा मुख्यमंत्री झाले. त्यामुळे माकड छाप संजय राऊत यांनी ही गोष्ट कायमची ध्यानात ठेवावी. देवेंद्रजी फडणवीस हे विकासाचे थर लावत आहेत, भ्रष्टाचाराची हंडी फोडत आहेत, त्यामुळे तुम्हाला त्याची झळ बसते. येणाऱ्या महापालिका निवडणुकीत महाजोकर तुम्ही आहात, महामाकड आणि माकडछाप संजय राऊत आहेत, हे महाराष्ट्रातला मुंबईकर मराठी माणूस दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही.